हे आमची आई आहे करता धरता जो बेबीचा ध्यान राखते.
हा करते ना का नाही म्हैस.
बारी है पापा की, एक टेस्ट करके दिखाओ. वेदू वायू, पप्पा काय खातायत रे तुमचे? मस्ती करून राहिलेले. अरे वा, हातपाय तर धुऊ द्या, नंतर मस्ती करा ना पोरांनो. अय, खूप सारी पालक होती, त्याच्यामुळे मी विचार केला की चला आज आपण पालक भजी खाऊयात. सो आज मी बनवणार आहे पालक भजी आणि जेवणामध्ये आहे डाळ पालक आणि सिंपल असा भात. पालक साफ केली, पण बघा चांगल्या पालकपेक्षा खराब पालकच जास्त आहे. नेहमी मार्केटमध्ये असंच होते. तुमच्यासोबत पण असंच होते का की तुम्ही पालक चांगले आहे म्हणून घेऊन येता, बट जास्तीत जास्त खराब पालक असते. किती सारी खराब आहे. वेदू, वायू, हाय हाय. कांदे कापता कापता माझ्या डोळ्यातून पाणी आलं. काय करते, डिरेक्टली खलबत्त्याने अशी करते. हे बघा, डिरेक्टली निघून जातात, काही करायची गरज राहत नाही. शिलाईला बोटं हे होतात ना, त्याच्यामुळे असं ट्रिक वापरले की डिरेक्टली लसण यूज करते. सारा सामान कट करून झालेलं आहे. इकडे आहे पालक मस्तवाली, इकडे भज्यांसाठी कापलेले थोडेसे जे असते ते डिरेक्टली भज्यांमध्ये टाकतात, बट मला असं आवडत नाही, कारण की ते तोंडाला लागतात. त्याच्यामुळे मी काय करते, थोडेसे जे मिरची आहे जितकं टाकायचे आहेत मला ते मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. थोडेसे लसूण आणि याच्यासोबत थोडंसं जिरा पण टाकेन. आणि हे सगळं मी थोडंसं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आणि तो पेस्ट मग मी भज्यांमध्ये भज्याच्या मिश्रणामध्ये टाकणार.
मिक्सर चालू करते. ह्या लोकांना वाटते की कशाचा आवाज आहे, इथे येऊन बघतात. इकडे मिक्सर चालू आहे आणि वाई येऊन बघतोय की मम्मा काय करत आहे इथे.
तो आधीच टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी टाकत आहे इथे पालक आणि हे जे कांदे काटलेले होते ते कांदे. असं अंदाज समजतं, त्याच्यामुळे मी डिरेक्टलीच त्यात बेसन टाकत आहे जितकी मला हवी आहे तितकी. सॉल्ट, हळद आणि तिखट आणि थोडंसं ओवा घेतलेला आहे ते टाकत आहे. आणि हे बघा आमचे महाशय इकडून बघत आहेत की मम्मा दरवाजा खोल, मला यायचं आहे. आणि हे सगळं टाकल्यावर मी थोडंसं पाणी टाकून ह्याला मिक्स करणार आहे. जास्तही पाणी नाही टाकायचं, कारण की त्याच्याने काय होणार, ते खूप नरम नरम, जितकं कमी पाणी राहील, कारण की पालक आपण धुतलेला आहे आणि त्याचाच पाणी सुटतो, त्याच्यामुळे मी डिरेक्टलीच आधी प्रि बघणार की किती वेळ वेळात हे चांगल्याने मिक्स होऊन जाईल. हे पहा, अशा पद्धतीने माझं मिक्सचर is ready. खूप दिवसाने मी भजे बनवत आहे, almost a month, after a month. मग मी असंच जी मजा आहे असं करून काढण्यात असते ना, ती कशातच नसते. मग हे असं करायचं, मग हेच मी मिक्सरचं टेस्टी वाटत आहे.
किती वेळ उभ्या राहतेस?
आयु संडास केलाय, सो आई धुवायला घेऊन गेली आहे आणि इथे वेदू माझ्याकडे बघतोय. वेदू तुला खायचंय का? मम्मा भजे बनवत आहे, पालक भजे. तू खाणार? तू खाणार? तुला खायचंय? ये. He is not interested, तो आपल्याच धंदीत खेळण्याचे आहे. पण आलेला आहे. मम्मा मम्मा स्वयंपाक करत आहे बाबा, मम्मा स्वयंपाक करत आहे. वेदू येते मम्मा तुझ्याजवळ थोड्या वेळाने. वरण बनवून टाकलं की माणूस मोकळा होते, हे की नाही? म्हणून म्हटलं आधी वरण फोडणी टाकावं. सो मी ऑइल टाकलं. त्याच्यानंतर लक्षात आलं की वेदू आईसाठी थोडं वरण काढून ठेवायचं आहे. सो मी आधी सगळ्यात आधी त्यांच्यासाठी वरण काढून ठेवते. त्या वरणामध्ये मी थोडंसं मीठ, बिलकुल किंचित पिंच ऑफ मीठ टाकते, सो that त्यांना टेस्ट येईल. ठीक आहे.
त्यासाठी वरण काढून ठेवलेलं आहे. हा वरण ते पूर्ण संपवून टाकतात आणि थोडं भात पण खातात. आधी तर मी टाकणार आहे मोहरी. टाकला थोडंसं, जेव्हा तिडतीड आवाज येणार त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार लसण. हे पहा, तिडतीड आवाज आला. आता गेली माझी लसण. लसणला थोडंसं मी होऊ देईल. त्याच्यानंतर मी कांदे आणि आता मी कांदे आणि मिरची टाकते. मला कांदे आणि मिरची एकत्र टाकलेला जास्त आवडतो इन्स्टेड सेपरेटली. ठीक आहे. त्याच्यानंतर मी काय करते ना, सोबतच हळद थोडं एक मिनटासाठी ठेवून हळद, ठीक आहे. अ बाबा काय झालं पिल्ल्या? ठीक आहे. मीठ टाकून घेते आणि छानपैकी याला मिक्स करते असं. आज थोडे मिरची जास्त कापले होते आणि ही मिरची तिखट होती, त्याच्यामुळे मी मिरची लाल मिरची पावडर टाकत नाही आहे, कारण की याच्यानेच होऊन जाईल, तिखटपणा येईल. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार टोमॅटो.
वेदूला पप्पाला ऑफिसमधून आल्या आल्या कामाला लावले रे पोरं. पॉटी कोण केला? पॉटी कोण केला? पॉटी मास्टर कोण आहे?
इथे मी टाकलेले आहे टोमॅटो आणि याला परत थोडे वेळ शिजवणार. मला माझं तेल गरम होत आहे भज्याचं आणि दुसऱ्या साईडला मी जे शिजलेलं होतं त्याच्यामध्ये पालक टाकत आहे. पालक मी आधी शिजू देते, त्याच्यानंतरच त्याच्यात वरण. दुसरा एक टाकून चेक केलं की तेल गरम झालेलं आहे की नाही. तेल तर गरम झालेला होता. अरे रे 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 रे, मग माझे वाकडे तिकडे भजे मी टाकले तेलात, कारण की मी काही एक्सपर्ट नाही भज्यांमध्ये, जसे जमतात तसे
मस्ती करून राहिलेले. अरे वा, हातपाय तर धुऊ द्या, नंतर मस्ती करा ना पोरांनो. अय हातपाय धुऊ द्या का आल्या आल्याच. बिचारे पप्पा सोडतच नाही रे बेबीज. <laughs> हातपाय धुऊ द्या बाबा.
अरे अरे देवा,
काय झालं वायू, काय करताय तू? वेदूला बेल्ट पाहिजे, तो पा तोंडात टाकणार तो बेल्ट.
तिकडे त्याला घेऊन गेली धुवासाठी, इथं कोणीच नव्हता. मी तिकडे येऊन पाहिली, मी म्हटलं हा कुठे गेला बाबा, भीत नाही का माणूस. <laughs> पॅन्टी घालासाठी कोण रडते? वायू रडते. जे ओबड दोबड भजे बनत आहेत.
तिकडे वायू पॅन्टी घालासाठी परेशान करतायत. त्यां ह्या लोकांना पॅन्टी घालासाठी इतका त्रास येतो ना, हे खेळण्याच्या धुंदीत सगळं विसरून जातात, कपडे पण घालायचा विसरतात हे पोरं. इतके छोटे आहेत तरी इतके परेशान करतात, माहिती नाही मोठे झाल्यावर काय करणार. सो देखते टेस्ट कैसे बनती है. ऑलमोस्ट डन है, शिजलेली आहे. त्याच्यामध्ये थोड्या वेळाने आपण टाकूया शिजवलेली डाळ. अशा प्रकारे मी वरण टाकलेलं आहे. आता त्याला मिक्स करणार. थोडं पाणी टाकले यात आणि अशा प्रकारे माझं मला थोडं घट्ट घट्टच वरण आवडतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांना घट्ट घट्ट आणि जास्त पालक असलेला वरण आवडते. सो हे आहे माझं वरण. अशा प्रकारे आमचे भजे शिजलेले आहेत, एका वेळचे टाकलेले. बघूया कसे टेस्ट करतात. दिसून तर चांगलेच राहिलेत, बघू कसे टेस्ट करतात. हे पहा, <laughs> यम यम. वेळ आहे हा भजा टेस्ट करायची. हा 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 गरम गरम. ऑसम आहे. कसा टेस्ट कसा टेस्ट झाला सांग. हम्म? हे आमची आई आहे करता धरता जो बेबीचा ध्यान राखते. कसा लागा? छान आहे ना? मीठ बिन बरोबर आहे ना? गाड़ी है पापा की, एक टेस्ट करके दिखाओ. वेदू आयो, पप्पा काय खातायत रे तुमचे? ते दोघे कसे पाहताय. कैसा बना, कैसा बना? ते येत आहेत, ते म्हणतात हे दोघे, अरे बाबा पडाल रे, कुठे जात आहे बाबा तू, पडशील ना. कैसा बना? मस्त बना,
लजीज, बहुत ही लजीज.
धन्यवाद. अरे मी मराठीत ब्लॉग <laughs> मराठीत बोलायचं आहे, नका देऊ.
चलो.
माझा स्वयंपाक ऑलमोस्ट डन आहे. वरण मस्तपैकी शिजलेलं आहे. मी सांबार टाकून याला आता बंद कर.
होती ना, जितके लागते तितके खा. हा, पोरायची काळजी घेऊ घेऊ बिचारी थकून गेली नाही बाई.
काय हा करते ना का नाही म्हैस.
<laughs> हा.
ठीक आहे, चला.
खूप दिवसानं भजे खाता तर मजा येत आहे ना, असं म्हणजे टेस्टी बनले. असं अधूनमधून काहीतरी बनवत जायला लागते तेव्हाच मजा येते, है की नाही? वेळही भेटली पाहिजे ना. नेक्स्ट वीक तर जाना है एन सी एल, है की नाही? आता तर पोरांची तब्येतही ठीक झाली.
हाच होता आजचा व्लॉग. होपफुली तुम्हा लोकांना माझे भजे आणि पालक वरण टेस्ट करायला कधी ना कधीतरी भेटेल.
आज तर कॅमेऱ्यातून तुम्ही येऊ नाही शकत, सो सॉरी. आणि अशा प्रकारे चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आम्हाला भजी इतके आवडले की आम्ही आतापासूनच जेवणाच्या आधीच खाणं स्टार्ट केलेलं आहे आणि फस्त करणार आहोत. चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.
जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, thank you. इतकंच बोलायचं होतं. बाय.